नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Sopya Bhashet या आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या पहिल्या मानसिक आरोग्याच्या सिरीजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तारपणे आरोग्य म्हणजे काय जाणून घेतलं आणि शिकलो. तुम्हाला आठवत असेल, आपण सोबतच थोडंफार मानसिक आरोग्याबद्दल पण माहिती जाणून घेतली होती. आज आपण मानसिक आरोग्याबद्दल आणखी सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, मानसिक आरोग्य म्हणजेच mentalhealth हा शब्द ऐकताच तुमच्या आणि आपला सामान्य व्यक्तीच्या मनात सर्वात आधी कोणते शब्द आणि कोणत्या भावना येतात? एक मिनिट व्हिडिओ पॉज करून विचार करा आणि तुम्ही तुमचे उत्तर कमेंटमध्ये पण शेअर करू शकता. बरं, जनरली मानसिक आरोग्य हा शब्द ऐकताच आपल्या मनात मेंटल, पागल, बावळट, सायको, सर्किट असे नाना शब्द येतात आणि यासोबत ज्या भावना जोडलेल्या असतात त्या म्हणजे एक कलंकची भावना, ज्याला आपण इंग्रजीत स्टिग्मा असं पण म्हणतो, आणि दुसरी म्हणजे भेदभावची भावना. मित्रांनो, ही कलंक आणि भेदभावची भावना आपल्या समाजामध्ये मानसिक आरोग्य आणि विविध मानसिक आजारांबद्दल व्याप्त गैरसमज, आवश्यक जनजागृती नसल्यामुळे आणि योग्य माहितीच्या अभावामुळे आहे. मित्रांनो, कलंक आणि भेदभावाची भावना या दोन शब्दांना आणखी सविस्तरपणे समजून घेऊया. उदाहरण, जर का मी तुम्हाला विचारलं की तुम्ही तुमच्या परिसरात किंवा कधीतरी तुमच्या आयुष्यात कोणी मानसिक आजाराने ग्रस्त व्यक्ती बघितली आहे काय? शक्यतो तुमचं उत्तर हो असेल तर त्या व्यक्तीचे सर्वसामान्य वर्णन असं असू शकते की ते विचित्र वागतात, बोलतात, राहतात, विचित्र हातवारे करून स्वतःशीच बोलतात, ते आंघोळ न केलेले आणि अगदी घाणेरड्या अवस्थेमध्ये राहतात आणि फिरतात, काही फाटके कपडे आणि काही निवस्त्र देखील फिरतात, काही स्वतःशीच बडबडतात, हसतात, गातात, शिवीगाळ करतात, प्रसंगी मारहाण देखील करतात आणि इतर बाबी. तुमचे अनुभव किंवा माहिती वरील सांगितल्याप्रमाणे बरीच कॉमन असू शकते आणि असणार देखील, पण वरील बघितलेली सर्व बाबी या गंभीर मानसिक आजार या प्रकाराचे लक्षण आहेत. मित्रांनो, इथं आपण असं म्हणू शकतो की तुम्ही केलेल्या मानसिक आजाराचे वर्णन कुठेतरी आपल्या समाजामध्ये प्रचलित असलेली कलंकची भावना दर्शवते. कारण मानसिक आरोग्य म्हणजे हिंसक वागणूक, असामान्य वर्तवणूक किंवा गंभीर मानसिक आजारापर्यंतच मर्यादित नाही. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे कधी आपण कोणाला म्हणताना ऐकले की अमुक व्यक्ती काही दिवसांपासून मानसोपचार तज्ज्ञाकडे म्हणजे सायकॅट्रिस्टकडे किंवा मानसशास्त्रज्ञ म्हणजे सायकोलॉजिस्टकडे उपचाराकरिता जातो आहे.
तर आपण लगेच आश्चर्यसोबत त्याला वेगवेगळे नावे ठेवू लागतो किंवा त्याची चेष्टा करू लागतो. हीच असते कलंकची भावना. मग आपण त्या व्यक्तीला पूर्वीसारखी सामान्य वागणूक नाही देत, त्याच्याशी वेगळ्या प्रकारे वागतो, प्रसंगी त्याला दुर्लक्षितही करतो. ही असते भेदभावाची भावना. परंतु मित्रांनो, मानसिक आजाराचा व्याप फक्त इतकंच नाही, त्यातील आणखी वेगवेगळे प्रकार आहेत. काही वरील प्रमाणे दिसतात आणि काही असून देखील समजू येत नाही किंवा काहींना आपण मानसिक आजार देखील मानत नाही, कारण त्याबद्दल आपल्याला माहिती नसते. मित्रांनो, मानसिक आजारांना वर्गीकृत केलं जाऊ शकतं. ते अशा प्रकारे आहे. सौम्य मानसिक आजार, ज्याला इंग्रजीत कॉमन मेंटल डिसऑर्डर असं म्हणतात. त्यात प्रामुख्याने डिप्रेशन म्हणजे उदासीनता, अँझायटी म्हणजे भीती आणि चिंता, ओ सी डी म्हणजे ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर येतं. या आजाराने ग्रस्त असलेले लोकांना आपण बघितले आणि ऐकले सुद्धा असेल. नंतर येतं गंभीर मानसिक आजार, ज्याला इंग्रजीत सिव्हिअर मेंटल डिसऑर्डर असं म्हणतात. यात सिझोफ्रेनिया, बायपोलर सायकोसिस डिसऑर्डर येतात. हे गंभीर मानसिक आजार यात मोडतात. तिसरे आहे अंमली पदार्थांचे सेवनामुळे होणारे आजार, याला आपण इंग्रजीत सबस्टन्स यूज डिसऑर्डर असं म्हणतो, ज्यामध्ये प्रामुख्याने अल्कोहोल यूज डिसऑर्डर आणि सबस्टन्स यूज डिसऑर्डर येतात. चौथं, लहान मुलांमधील वर्तनाच्या समस्या, ज्याला इंग्लिशमध्ये बिहेवियरल इश्यूज असं म्हणतात. नंतर येतं वृद्ध वयातील संबंधित म्हणजे साठ वयावरील लोकांच्या समस्या, त्यात प्रामुख्याने स्मृतिभ्रंश म्हणजे डेमेन्शिया येतं. सहावं मग मतिमंदत्व, परंतु हा मानसिक आजार नाही, याला आपण इंग्लिशमध्ये इंटलेक्च्युअल डिसेबिलिटी म्हणतो. आणि एपिलेप्सीचा आजार, यामध्ये प्रामुख्याने सीझर हा आजाराचा प्रकार येतो, ज्याला आपण आपल्या सामान्य भाषेत मिरगी किंवा फिट्स या नावाने परिचित आहोत. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण मानसिक आरोग्याबद्दल आणि त्यातील विविध मानसिक आजारांचे प्रकार जाणून घेतले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये सौम्य मानसिक आजाराबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Sopya Bhashet यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या कुटुंब मित्रमंडळीमध्ये व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care, stay happy, stay healthy.